नमस्कार. स्वातंत्र्य, समता, बंधुता, विश्वमानवता या मूल्यांची शिकवण आपण संपूर्ण भारतीयांना देणारे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत कार्यरत असलेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी दोन महत्त्वाच्या सूचना आहेत. पहिली महत्त्वाची सूचना म्हणजे काल आणि आज दोन्ही दिवस शासकीय सुट्टी असल्याकारणामुळे नवीन कुठल्याही जिल्ह्यामध्ये पत्र निर्गमित झालेलं नाही आहे. आपण काल कोणत्या जिल्ह्यांमध्ये पत्र निर्गमित झालेलं आहे म्हणजे आदेश निघालेला आहे आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये आदेश निघालेला नाही आहे या दोन्ही जिल्ह्यांची यादी प्रकाशित केलेली होती. त्यामध्ये ज्या जिल्ह्यांमध्ये आता पत्र निघालेलं नाही आहे अशा सर्व जिल्ह्यांमध्ये विविध आस्थापनांना येत्या वीस एप्रिलपर्यंत विद्यार्थ्यांना जॉईन करून घेण्यासंदर्भामध्ये सूचना निर्गमित होणार आहेत अशा प्रकारची माहिती मिळत आहे. आपल्या राज्याचे सन्माननीय मुख्य सचिव आपल्या कौशल्य विभागांचे यांनी विभागीय आयुक्तांना अशी माहिती दिलेली आहे की आपण तीस एप्रिलपर्यंत सर्व विद्यार्थ्यांना जॉईनिंग करून घेणं बंधनकारक आहे. शिक्षण विभागातील काही अधिकाऱ्यांनी आम्ही विद्यार्थ्यांना जून अथवा जुलै महिन्यामध्ये जॉईन करून घेऊ अशा प्रकारचा तोंडी आलेख म्हणजे शासनाने निर्गमित न केलेल्या विचारांच्या अधीन राहून न निर्गमित केलेल्या विचारांच्या अधीन राहून स्वतःच स्वतःचे बॉस होत त्या ठिकाणी जून आणि जुलै महिन्यामध्ये विद्यार्थ्यांना रुजू करून घेऊ अशा प्रकारचा फतवाच काढलेला होता. परंतु अशा विधान करणाऱ्या चुकीचं माहिती देणाऱ्या सर्व अधिकाऱ्यांना आता या एका निर्णयामुळे चपराक बसलेली आहे. दहा मार्च आणि अकरा मार्च रोजी जो जी आर निघालेला होता त्यानुसार सर्व विद्यार्थी मित्रांना स्पष्ट सूचना देण्यात आलेल्या होत्या की कुठल्याही परिस्थितीमध्ये विद्यार्थी मित्रांना तीस एप्रिलपर्यंत जॉईनिंग करून घेण्याची आहे. परंतु काही जिल्हा सहाय्यक आयुक्त महोदयांनी विद्या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये, प्रशिक्षणामध्ये खंड पडू नये, शाळेला असलेल्या दीर्घ सुट्ट्यांमुळे विद्यार्थ्यांच्या प्रशिक्षणाचा कुठेही खेळखंडोबा होऊ नये याची दक्षता घेण्यासाठी वरिष्ठांच्या सूचना मागवलेल्या होत्या. परंतु आता वरिष्ठांनी स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे की आपण विभागनिहाय विद्यार्थ्यांची वर्गवारी करू शकत नाही. सदरही योजना ही प्रशिक्षणाची योजना आहे, त्यामुळं विद्यार्थ्यांकडून शैक्षणिक अशैक्षणिक कुठल्याही प्रकारचं औपचारिक आणि अनौपचारिक काम आपण करून घेताना विद्यार्थ्यांना कार्यालयीन बाबी समजल्याच पाहिजे अशा प्रकारच्या स्पष्ट सूचना देण्यात आलेल्या आहेत. आणि त्यामुळं फक्त शाळा सुरू असल्याच्या नंतर शिक्षण विभागातील विद्यार्थ्यांना शाळेवरती वर्गावरती फक्त पिरियड घेण्यासाठी पाठवणं हे कुठेतरी चुकीचं असल्याची भावना त्या ठिकाणी व्यक्त करण्यात आलेली आहे. कारण की अनेक विद्यार्थी शाळा सहाय्यक म्हणून ज्यावेळेला नियुक्त झालेले आहेत त्यापैकी अनेक जण हे बारावी, ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन झालेले आहेत. त्यांच्याकडे कुठल्याही व्यावसायिक पात्रता शिक्षण विभागाशी निगडीत नाही आहे आणि त्यामुळं फक्त आणि फक्त त्यांना जर आपण टीचिंगच्या कामामध्ये व्यस्त करत असू तर ते कुठेतरी चुकीचं आहे. भंडारा जिल्ह्यामध्ये जे पत्र निघालेलं आहे त्या पत्रानुसार आपल्याला माहिती असेल की निपुण महाराष्ट्र अभियान हे महाराष्ट्रामध्ये राबवण्यात येणार आहे आणि त्या संदर्भामध्ये कृती कार्यक्रम जो आहे तर तो कृती कार्यक्रम विद्यार्थ्यांकडून करून घेतला जाणार आहे. या संदर्भामध्ये देखील वरिष्ठांच्या सूचना आणखी मागवण्यात येत आहेत की इतरही सर्व जिल्ह्यांमध्ये आपण अशाच प्रकारची कामं विद्यार्थ्यांकडून करून घेऊ शकतो का. मुळामध्ये कुठल्याही अभियान अथवा योजनेची कामं प्रशिक्षणार्थी बांधवांकडून न घेता एखादी योजना अथवा अभियान कशा पद्धतीने जनसामान्यांमध्ये पोहोचवल्या जाते या गोष्टीचं प्रशिक्षण देणारी ही योजना आहे. त्यामुळं विद्यार्थ्यांवरती अतिरिक्त कामाचा दबाव टाकू नये अशी आपण शासनास विनंती करत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांचं आधार व्हेरिफिकेशन होत नव्हतं आणि महत्त्वाचं म्हणजे ओ टी पी येत नव्हता, अशा सर्व विद्यार्थ्यांना आता ओ टी पी यायला लागलेला आहे. विद्यार्थ्यांना मोबाईलवरती ओ टी पी येत असताना सिस्टीम बेस ही टेक्स्टिंग मेसेज सिस्टीम असल्याकारणामुळं त्या ठिकाणी काही वेळेला विलंब होतो. विलंब झाल्यामुळे आपण लॉग इन करताना जर आपण ओ टी पी एंटर केला नाही तर दीर्घ कालावधीनंतर आपण आलेला ओ टी पी जर एंटर करत असू तर तो व्हॅलिड किंवा ग्राह्य धरला जात नाही. अशा परिस्थितीमध्ये अनेक अडचणींचा सामना विद्यार्थी बांधवांना करावा लागत आहे. त्यामुळं अशा परिस्थितीमध्ये आपण काय करू शकतो, एकतर रात्रीच्या वेळेला ज्या वेळेला वेबसाईटवरती ट्रॅफिक कमी असतं अशा वेळेला लॉग इन करण्याचा प्रयत्न करायचा आहे. ज्या विद्यार्थ्यांचं कुठल्याही परिस्थितीमध्ये लॉग इन होणं शक्य होत नाही आहे अशा सर्व बांधवांना विनंती आहे की बाबांनो, आपण त्या ठिकाणी जिल्हा सहाय्यक आयुक्त कार्यालयामध्ये जाऊन आपलं आधार व्हेरिफिकेशन करून घ्यावं. काही विद्यार्थी बँक डिटेल्स आणि ज जन्मतारीख बदलण्याचा प्रयत्न करत आहेत. ॲड्रेसमध्ये चेंज केला तर ठीक आहे, परंतु जन्मतारीख आणि बँक डिटेल्समध्ये कुठल्याही प्रकारे चेंज करण्याची आवश्यकता नाही. डॉक्युमेंट्स अपलोड करत असताना जन्मतारखेचा जो दाखला आहे तर तो सुद्धा अपलोड करण्याची आवश्यकता नाही आहे. फक्त आपल्याला आधार सीडिंग किंवा आधार व्हेरिफिकेशन करणं बंधनकारक आहे अशा प्रकारच्या सूचना आहेत. त्यामुळं इतर प्रोफाईल आपण अपडेट जरी नाही केली तरीसुद्धा त्याची काही अडचण नाही आहे. राहिली गोष्ट डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या संदर्भामध्ये, तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजे तुमचे ऑनलाईन पोर्टलला जे डॉक्युमेंट आहेत तेच ऑफलाईन असावेत असा काही निकष नाही आहे. तुमचं जर ग्रॅज्युएशन किंवा म्हणजे तुम्हाला सहा आठ हजारांनी दहा हजार मिळत असतील तर तुमचं डॉक्युमेंट्स बघितल्याच्या नंतरच तुम्हाला जॉईनिंग मिळालेली आहे. फक्त काही जे बोगस विद्यार्थी होते ज्यांनी एकाच आस्थापनेमध्ये दोन ठिकाणी जॉईनिंग केलेलं होतं, म्हणजे बारावीच्या बेसवर सुद्धा जॉईनिंग केलं आणि ग्रॅज्युएशनच्याही बेसवरती जॉईनिंग केलं, अशा सर्व लोकांना या गोष्टीचा आता फटका बसणार आहे. ज्यांनी चुकीच्या मार्गानं गैरप्रकार करून त्या ठिकाणी पगार मिळवलेला आहे, विद्यावेतन त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेलं आहे, अशा विद्यार्थ्यांची बोगस विद्यार्थ्यांची पडताळणी होणे आणि त्यांना या प्रोसेसमधून बाहेर काढण्यासाठी ही आधार व्हेरिफिकेशनची प्रक्रिया सध्या राबवली जात आहे. अनेक जिल्हा सहाय्यक आयुक्त यांनी सांगितलेल्या माहितीनुसार विद्यार्थ्यांना आता तात्काळ जॉईनिंग देण्यात येणार आहे. शिक्षण विभागामधील काही अधिकाऱ्यांशी ज्यावेळेला आपल्या प्रशिक्षणार्थी बांधवांनी चर्चा केली तर त्यांनी असं सांगितलेलं आहे की आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये तीस एप्रिलपर्यंत विद्यार्थ्यांना जॉईनिंग देऊ, परंतु आम्हाला जर आमच्या जिल्ह्याचं पत्र आलेलं नसेल तर आम्ही आमच्या स्वतःच्या वैयक्तिक स्तरावरती पत्र निर्गमित करू शकत नाही किंवा तशा प्रकारच्या सूचना केंद्रप्रमुख अथवा मुख्याध्यापकांना देऊ शकत नाही.
तलाठी कार्यालय, ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगरपरिषद, महानगरपालिका यांच्यामधील नियुक्ती सुरू झालेली आहेत. तहसील कार्यालयामध्ये सुद्धा नियुक्ती सुरू झालेली आहे. आरोग्य विभागामधील नियुक्ती फक्त आणि फक्त जिल्हा सहाय्यक आयुक्त यांच्या एका पत्रामुळे रखडलेली आहे. विद्यार्थ्यांचे मार्च आणि एप्रिलचे जे फेब्रुवारी आणि मार्चचे जे पेमेंट आहे तर ते सुद्धा वीस एप्रिलपर्यंत जमा होतील अशा प्रकारची परिस्थिती आहे. परंतु आधार सीडिंग न झाल्या कारणामुळे अनेक विद्यार्थ्यांचे वेतन रखडले जाण्याची दाट शक्यता आहे. याबद्दल वरिष्ठ सहाय्यक आयुक्त आणि जे विभागीय आयुक्त आहेत त्यांच्या लेवलवरती अटेंडन्स अपलोड केल्याच्या नंतर अप्रुव्हल मिळत नसल्या कारणामुळे अटेंडन्स व्हेरीफाईड न झाल्यामुळे त्या ठिकाणी आता पेमेंट अटकणार आहे आणि विद्यार्थ्यांना तो पेमेंट विलंबाने मिळणार आहे अशा प्रकारची माहिती मिळत आहे. अनेक जिल्हा सहाय्यक आयुक्तांनी असं म्हटलेलं आहे की जोपर्यंत एखाद्या पर्टिक्युलर आस्थापनेमधील सर्व विद्यार्थ्यांची आधार सीडिंग होत नाही तोपर्यंत त्या आस्थापनेमध्ये कार्यरत असलेल्या सर्व विद्यार्थ्यांची विद्यावेतन थांबवले जाईल. यामध्ये एक महत्त्वाचं कारण म्हणजे एका आस्थापनेमध्ये काही विद्यार्थ्यांनी दोन ते तीन वेळासुद्धा रजिस्ट्रेशन केलेलं आहे बारावी आणि ग्रॅज्युएशनच्या बळावरती, म्हणजे त्यांना आठ हजारसुद्धा मिळत आहेत आणि दहा हजारसुद्धा मिळत आहेत. मग असे सर्व विद्यार्थी बोगस विद्यार्थी या प्रक्रियेमधून बाहेर काढण्यासाठी कठोर प्रकारची अंमलबजावणी सध्या शासन स्तरावरती सुरू आहे अशा प्रकारची माहिती मिळत आहे. ज्या विद्यार्थ्यांनी बोगस पद्धतीने आपल्या खात्यावरती निधी वळवून घेतलेला आहे अशा सर्व विद्यार्थ्यांवरती नोटीस देऊन कारवाईसुद्धा करण्यात येणार आहे अशा प्रकारची माहिती मिळत आहे. सोबतच ज्या आस्थापनांनी ही भरती करत असताना दुर्लक्ष केलेलं आहे अशा आस्थापनांवरती सुद्धा कारवाई करण्याचे संकेत आता विभागाने दिलेले आहेत. या व्यतिरिक्त तुमच्या मनामध्ये जर काही प्रश्न असतील तर ते आपण कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. पुनश्च एकदा विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी मला दोन ओळी म्हणाव्याशा वाटतात की मेरे सर को रुतबा तेरे संविधान से मिला है, मुझे ये सम्मान भी तेरे संविधान से मिला है, औरों को जो मिला होगा मुकद्दर से मिला होगा, लेकिन मुझे मेरा मुकद्दर भी तेरे संविधान से मिला है, मुझे मेरा मुकद्दर भी तेरे संविधान से मिला है. सर्वांना सप्रेम जय भीम, जय हिंद.